नमस्कार मित्रांनो, मी अजय भोईर आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो shramjivi sanghtna विधायी संसदमध्ये आणि आज इथे आहे वेशभूषा कार्यक्रम. तर या बघू. अरे थांब पोशा, ह्यो तर फक्त ट्रेलर आहे, कार्यक्रम तर आता चालू होईल. अरे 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 कसं ऐका ना जोर, मग वाजवत आली रकारा शोर. मग या भावाने दाखवलं दरवर्षी शेतकरी कसा कष्ट करून आपल्यासाठी फळं भाज्या वगैरे पिकवतो. आणि पायलने इथे दाखवलं की एक स्त्री आपल्या स्वतःसाठी कशी लढते ते सर्व काही दाखवलं. आणि इथं आपला आहे मळंग भाऊ.
आता आपले राज्य सुरू झाले. ही माती आपली आई आहे आणि या मातीसाठी आम्ही आमच्या जीवाची प्राणाची आहुती द्यायला तयार आहे. उल गुलाल, उल गुलाल.
आणि आपल्या बबडेनी पण इथं वेशभूषा केलेली आहे एका कुपोषित मुलाची, आणि तो बघा कसा बोलतो आता. आणि आमचा इथे हिरो लागला टेबल लावायला, कारण की आता आम्ही बसणार इथं शिक्षण द्यायला. तर इथे सांगण्यात येते की मराठी मीडियमपेक्षा जास्त आपण इंग्लिश मीडियमला प्राधान्य देतो आणि तिकडे जास्त बोलत चाललोय.
त्या झेडपीच्या शाळेत.
आपली मुलं आणि आपली मराठी शाळा वाचवण्यासाठी आपल्या मुलांना नक्की तुम्ही आपल्या मराठी शाळेमध्येच शिकवा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
का 10ची वेळ असेल तर 11ला येतात, 12ला येतात.
भाऊनी पण आपल्याला हे सांगण्यात आलेलं की तुम्ही मराठी मीडियममध्ये शिकता तर तिथे सर आपले कधी येतात कधी नाही, त्याच्यावर तुम्ही नक्की लक्ष द्या. मुलांना कंटाळा नाही आला पाहिजे, झोप नाही आला पाहिजे, म्हणून आनंद सरांनी थोडीशी गेम घेतली आणि सगळ्यांना लागले खेळवायला. हे बघा कसे करतात.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आता नंतर बरं वाटलं, आता पाहायला पण वाटायला पाहिजे. मग लावली गाणी, लागले सगळेजण नाचायला. हे बघा कशी नाचते. आणि जो बघा खिलाडी, थांबा दाखवतो तुम्हाला. आता बघा, आता बघा, आता बघा कसं आहे, कसं आहे, बेकार. काय बोलतो शेठ, गाडी आले लेट, मग नाच आता. काय बोलतो भाई, लागली पब्लिक सगळी नाचायला आणि मला पण नाचा जायचंय. मग काय करू आता, लावून दे तारपा. तारपा जेव्हा आपण नाचा नाही, अशी ताई आली मस्त नाचत तिकडून जोरात. आणि हा बघा कुपोषित बाल बघायचंय, कुपोषित बाल आता झाला ताई, आता बघा कसा लागला नाचायला. ये मजा आ गया. तारपा चालू झाला आणि अंगामध्ये जोश नाही येणार असं कधी होणार आहे का? मग सगळी पब्लिक लागली जोरात नाचायला आणि आकाश भोईरचे पण इथे अंगात आला. आता दाखवतो तुम्हाला तो कसा नाचते. आता पाय बघा कसा त्याचा हालतन, गच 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 गच. नाच रे नाच पोरा नाच, दाखव ना. यो बघा. अरे बाबा थांब, एखाद्याच्या टेकशील ती थापडी ना पाडशील आमची पापडी. मग सगळेजण इथे नाचल्याच लागल्यात आणि मी लागलो यांना बघायला, कारण की मला बघायचंच काम आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आपलं ब्लॉग? आणि असंच ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनल फॉलो नक्की करा. Thank you.